वतप गावातील येरुणकर दरवर्षी भाद्रपद महिन्यातील गणेश उत्सव काळात वेगवेगळ्या स्वरूपातील सामाजिक संदेश देणारी सजावट करत असतात. सामाजिक आशयाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचा या कुटुंबाचा सतत प्रयत्न सुरू असतो. त्या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक असलेले समीर येरुणकर यांची सातत्याने गड किल्ल्यांवर भ्रमंती सुरू असते. त्यात कर्जत तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्यातील 7 गडकिल्ले असून त्या सर्व ठिकाणी जाणारे ट्रेकर्स, पर्यटक यांनी गडकिल्ल्यांचे संवर्धन करण्यासाठी जागरूकता दाखवावी असा संदेश येरुणकर कुटुंबाने आपल्या घरी बनवलेल्या सजावटीमधून देण्याचा प्रयत्न केला आहे. समीर येरुणकर, रोहिदास येरुणकर, नितीन येरुणकर यांनी गणेशोत्सवानिमित्त घरगुती देखावा गडकिल्ले संवर्धन सादर केला आहे. गणेशोत्सवानिमित्त चालू वर्षी शिवकालीन किल्ल्यांवर चाललेल्या घडामोडी आणि छत्रपती शिवाजी महाराज मावळा यांच्यातील संवाद दाखवण्यात आले आहे. त्यात प्रामुख्याने गडावर अद्याप मद्यपान करू नये, किल्ल्यांवरील ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या दगडांवर नावं लिहून ठेवणे, सेल्फी काढताना जीव गमावणे, पाण्याच्या टाकीमध्ये अंघोळ करणे यासारख्या घटना दाखवलेल्या आहेत.
भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
Bureau report, Karjat live.